हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. आत्ता वाजले सकाळचे साडेसात. मी फ्रेश झालेली आहे आणि बघा आता सकाळची जी थोडी आवराआवर आहे ती करून घेते आणि मग नाश्ता बनवायला सुरुवात करते. माझे सोफ्याचे कवर आहेत, किती वेळा लावले तरी बघितलं तर रुईश इतक्या उड्या मारून मारून आणि त्याचे पिलो कुठे आणि कवर कुठे. तर सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मी हे लावून घेते. सोफ्याचे कवर लावले असे आणि छान अशा उशा रचून ठेवल्या की सोफ्याचा लुकसुद्धा छान वाटतो, तर ते लावून घेते. कितपत किती वेळापर्यंत चांगलं राहील हे मला माहीत नाही, कारण तो उठला की हे सगळं विस्कटून जाणार आहे. पण तोपर्यंतसुद्धा छान फ्रेश वाटावं म्हणून मी छान आता घरात जे मेन मेन जे विस्कटलेल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित लावून घेत आहे. आणि इथे डायनिंग टेबलचे कवर खूप खराब झालेले, तर मी काल ते धुवून घेतलेले आहेत. आणि ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना माहिती आहे की जेवता जेवता मुलं किती डाग पाडतात. आणि मी डायनिंग टेबलला कवर घालण्याचं कारण हेच की रुईश नाश्ता करताना कित्येक वेळा नाश्त्याचे हात वगैरे खुर्च्यांना लावतो, त्यामुळे हे कवर लावून घेतल्यामुळे काय होलं की सगळ्या खुर्ची वगैरे व्यवस्थित राहिलेल्या आहेत आणि ते वॉशेबल आहेत, त्यामुळे वॉशही करता येतात. तर मी ते वॉश करून घेतलेले काल आणि आज बघितलं तर मी हे लावून घेते. आणि आता बऱ्यापैकी उशीर झालेला आहे, आवराआवर झालेली आहे. आज थोडं सुट्ट्या लागल्यामुळे रिलॅक्समध्ये सगळी कामं चालू आहेत, कारण आता सध्या मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत काही दिवस. आणि यांनी येताना योगावरनं फ्रूट्स घेऊन आलेले, तर सकाळीच जे फ्रूट्स आणलेले तर ते सगळे मी वॉश करून व्यवस्थित पॅक करून ठेवते. म्हणजे जोपर्यंत रुईश उठत नाही तोपर्यंत ही जी कामं आहेत इतर कामं ती मी इतर कामं सकाळी करून घेते. तर इथे बघा यांनी काही संत्रे आणलेले, केळी आणि स्ट्रॉबेरी आणलेले. आता हा शेवटच्या सीझनमधली ही स्ट्रॉबेरी आहे, ती पण एवढी फ्रेश मला वाटली नाही. तर ही स्ट्रॉबेरीही मी साफ करून घेत आहे आणि आता यापुढे मला वाटत नाही की स्ट्रॉबेरी येईल ती एवढी चांगली येईल. जेवढी हिवाळ्यात छान स्ट्रॉबेरी मिळते तेवढी स्ट्रॉबेरी आता मिळत नाही, पण रुईशला आवडतं म्हणून आणलेली. आणि आता हे सगळे फ्रूट्स आणलेले ते मी स्वच्छ धुवून घेत आहे. आणि बघा अशा प्रकारे हे फ्रूट्स मी जाळीमध्ये घालून घेतलेले आहेत आणि धुते आहे. आणि सगळे धुवून फ्रूट्स व्यवस्थित ठेवून देते आहे. केळीसुद्धा धुवून घेत आहे. कित्येक वेळा बाहेरून आपण केळी फ्रूट्स वगैरे आणतो तर ते स्वच्छ धुवून ठेवले म्हणजे तर बरं असतं. तर मला ही सवय लागलेली आहे ती माझ्या मिस्टरांमुळे, की आणले की बघितलं तर पहिल्यांदा धुवून घ्यायचं. तर आता हे ऑरेंजेस आणि केळी वगैरे मी धुवून ठेवत आहे आणि स्ट्रॉबेरीसुद्धा लगेच पॅक करून ठेवत आहे, कारण ती ऑलरेडीच बघितली तर तेवढीशी फ्रेश नाही वाटत आहे मला. तर ती मी डब्यामध्ये पॅक करून घेत आहे. आणि खूप आणलेली म्हणजे जवळजवळ किलोच्या आसपासची स्ट्रॉबेरी होती. आणि आता सगळे फ्रूट्सचं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे आणि टोपलीमध्ये भरून मी डायनिंग टेबलवर ठेवून घेत आहे. आणि स्ट्रॉबेरीसुद्धा भरून डब्यामध्ये पॅक करून मी ठेवून घेत आहे. आणि अर्ध्या स्ट्रॉबेरीचं मला असं वाटतं की त्याचं मी स्ट्रॉबेरी जॅम किंवा स्ट्रॉबेरी शेक बनवावा. रुईश मागे सांगत होते की त्याला स्ट्रॉबेरी शेक प्यायचा आहे, तर अर्ध्याचं स्ट्रॉबेरी शेक बनवून घेईन. तर आता सगळे फ्रूट्स साफ करून ठेवलेले आहेत आणि आता लागते ही मी नाश्त्याच्या तयारीला. तर आज नाश्त्याला बनवायचा आहे मस्त असा उपमा. तर भरपूर भाज्या घालून आणि बटाटा वगैरे घालून, गाजर, थोडेसे मटार, शेंगदाणे वगैरे घालून मला उपमा खूप आवडतो. गरमागरम असेल तर छान लागतो, थंड झाल्यावर तेवढासा उपमा खायला होत नाही. तर मग म्हटलं आज नाश्त्याला आपण उपमा बनवूया. तर इथे बघा आज नाश्त्याला मी बनवत आहे उपमा. आणि मुलं असतील तर तुम्ही तर तुम्ही भरपूर भाज्या घालून हा उपमा बनवू शकता. तर मी इथे ज्या भाज्या होत्या त्या घालून घेतलेल्या, यात मक्याचे दाणे घातले तरीही अजून मस्त टेस्ट लागते. तर मक्याचे दाणे थोडेसे बॉईल करून यामध्ये घालायचे आहेत. तर इथे उपमा रेडी आहे आणि उपमा रेडी आहे. तर आता नाश्ता करून घेतो आहोत. आणि आज दुपारच्या जेवणामध्ये बनवायचं आहे वालाचं बिरडं. आणि ते बिरडं मला ते कडवालीच्या वाल असतात त्याचं बिरडं खूप आवडतं. म्हणजे पांढऱ्या सालीचा जो वाल येतो त्यापेक्षा असा थोडा ब्राउनिश कलरमध्ये जो वाल येतो तर त्याचं हे बिरडं ते खूप छान लागतं, मस्त टेस्टी. तर इथे वालाला बघितलं तर मी अशा प्रकारे मसाला हळद वगैरे लावून घेतलेले, मीठ लावून घेतलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे हातानेच. आणि यामध्ये बिरड्यामध्ये बटाटा तर हे कॉम्बिनेशन किंवा वांगं हे मस्तच लागतं. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि बटाटा कापून घेतलेला आहे. सगळ्यात आधी तेल गरम झाल्यावर त्याच्यावर भरपूर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, कांदा आणि दोन टोमॅटो घालून घ्यायचे आहेत.
टॉमॅटो भरपूर घालायचं. तर दोन टॉमॅटो आणि लसूण घालून चांगलं मस्त असं तेलावर परतून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण शिजवून द्यायचा आहे. तर कांदा शिजण्यासाठी मी इथे थोडं मीठ घातलेलं आहे आणि बिरड्यामध्येही मीठ घातलेलं होतं. आणि यामध्ये जसा हवा आहे तसा मसाला घालायचा आहे. मसाला जरा कमीच घालायचा आहे, कारण ऑलरेडी आपण भाजीमध्ये मसाला घातलेला. आणि आता मस्त असं वालाचं बिरडं बनवून घेत आहे. तर कांदा शिजलेला आहे आणि यामध्ये मसाला वगैरे घालून मी आता बिरडं घालून घेत आहे. ही भाजी आमच्या गावच्या भाषेत म्हणजे लाबट चिबट, म्हणजे लाबट चिबट हा शब्द ॲक्च्युली आमच्या भिवंडीमध्ये खूप वापरतात, भिवंडी तालुक्यामध्ये. तर इथे लाबट चिबट म्हणजे थोडासाच असा किंचितसा जर आपण रस्सा बनवतो त्याला लाबट चिबट म्हणतात. आणि हा नवीन शब्द मी गावाकडे गेले तेव्हा शिक शिकलेली. तर खूप रस्सा नाही बनवायचा आहे, विदाऊट वाटणाचं थोडासाच पाणी घालून आपल्याला थोडीशी लफलफीत अशी भाजी बनवायची आहे. आणि वालाचं बिरडं एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि लगेच वालाचं बिरडं शिजतं कुकरला लावलं तर. तर वालाचं बिरडं झालं, जेवणही झालेलं आहे आणि आता मी भांडी घासून घेणार आहे. भरपूर भांडे एकदाच साठवून घासायला मला फार कंटाळा येतो. एकतर भांड्याचा भरपूर ढीग बघितला तर ते घा घासायची इच्छाच होत नाही. त्यामुळे थोडी थोडी जशी भांडी साठतील तशी मी घासून घेते. एकदाच भांडी घासायला कंटाळाही येतो, त्यामुळे थोडी थोडी भांडी घा जशी साठतात तशी मी घासून घेते आणि किचनवरही जास्त पसारा होत नाही. दुपारचं जेवण झालेलं आणि जेवणाची आमची दोघांची जी भांडी होती ती मी भा घासून घेत आहे. एका साईडला मशीनसुद्धा लावलेली आहे. तर मशीनचे कपडे हो होत आलेत आणि तेही वाळत घालायचे आहेत. आणि आज मला जायचं आहे ते म्हणजे योगा क्लासमध्ये फूट मसाज करायला. किती दिवसापासून मला फूट मसाज करून घ्यायची होती. आणि फूट मसाजचे बरेच फायदे आहे. शरीरातील वात कमी होतो, उष्णता असेल ती शरीरातील उष्णता कमी होते, पायांनासुद्धा मसाज केल्यामुळे छान रिलॅक्स फील होतं, झोप चांगली लागते. तर मग म्हटलं एवढे याचे फायदे आहेत तर आपण फूट मसाज करून घ्यावी. तेलाने आणि बघितलं तर तुपाने दोघांनीही मसाज केली जाते. तर आज मी ठरवलं की आपण तुपाची ऑइल मसाज सॉरी तुपाची फूट मसाज करून घेऊया. आणि संध्याकाळचं माझं थोडंसं शेड्यूल फिक्स असतं आणि बिझी असतं, त्यामुळे दुपारीच मी जी कामं आहेत ती पटकन आवरून घेते की उठल्यावर बघितलं तर थोडा नाश्ता वगैरे बनवून नाश्ता करून लगेच योगा क्लासला जायचं होतं. तर इथे किचनचा ओटाही क्लीन करून झालेला आहे. जे कपडे आहेत झालेले ते कपडेसुद्धा वाळत घालून घेत आहे आणि मस्त आराम करते. थोडासा आराम करून आता मी आलेले आहे योगा क्लासमध्ये. तर योगा सुरू व्हायच्या आधी मी ही फूट मसाज करून घेत आहे, वेळ आहे तर, कारण एकदा योगा झाल्यानंतर खूप वेळ होतो, घरी जायलाही वेळ होतो, म्हणून बघितलं तर आधीच फूट मसाज करून घ्यावी. तर इथे बघा अशा प्रकारे अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज असे दोन्ही प्रकारे आपण बघितलं तर फूट मसाज केली जाते. जवळजवळ पंधरा मिनटं अशा प्रकारे ही फूट मसाज होते आणि खरंच पाहायला इतकं छान आणि मस्त वाटतं, एकदम रिलॅक्स झाल्यासारखं. आणि म्हणजे शरीरातील सगळी उष्णता निघून गेल्यासारखं थंडावा वाटतो आणि डोळ्यांनासुद्धा तो थंडावा वाटत असतो. आणि फूट मसाज करत असताना माझ्या पायात सतत बघितलं तर हा ब्लॅक कलरचं बघितलं तर पूर्ण पाय असे काळपट झालेले होते, इतकी उष्णता बाहेर येत होती त्याच्यातनं आणि छान रिलॅक्स वाटत होतं. जर तुम्हाला फूट मसाज करणं जमत नसेल तर रात्री झोपताना मस्त पायाला तेल लावून झोपायचं, त्यामुळे झोपही शांत लागते. मी बऱ्याच वेळा बघितलं तर रात्री झोपताना झोप नाही लागली तर लगेच तेल लावून झोपते, त्यामुळे रात्री झोपही छान लागते. तर असा फूट मसाजचा हा पहिला अनुभव मी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पायातनं किती हीट बाहेर आलेली आणि पूर्ण काळा झालेला तो भाग, पण छान वाटलं, मस्त अनुभव झा घेता आला हा फूट मसाजचा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपतोय आणि लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्यावर व्हिडिओ छान वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.